नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. 4 मार्च पासून आपली samaj kalyan vibhag bharti सुरू होणार आहे. तर याचे अतिसंभाव्य प्रश्न आपण पाहणार आहोत. कालच आपण चालू घडामोडीचे काही प्रश्न पाहिलेले होते, तर हा आपला आजचा दुसरा भाग असणार आहे. याच्यात आपण चालू घडामोडीचे संभाव्य प्रश्न पाहणार आहोत आणि हा आपला जो आहे तर तो आजचा दुसरा भाग असणार आहे. आणि अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्याला येणाऱ्या परीक्षेत नक्की बघायला मिळतील. आज आपण जानेवारी 2025 या महिन्यातील काही घडामोडी पाहणार आहोत. याच्यामध्ये विशेषतः दोन घडामोडी प्रामुख्याने पाहणार आहोत की ज्यांच्यावर प्रश्न येतात. एक म्हणजे नियुक्ती आणि दुसरं म्हणजे संरक्षण. संरक्षण व अंतरिक्ष हे या दोन घटकांवरील प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त कव्हर करणार आहोत, ज्यांचा तुम्हाला नक्कीच फायदा जो आहे तर तो होणार आहे. चला तर सुरुवात करणार आहोत आणि तत्पूर्वी प्रत्येक प्रश्नाला आपण 10 सेकंदाचा टाइमर देणार आहोत आणि या 10 सेकंदामध्ये तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तुमच्या मनात विचार करायचा आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी कमेंट करायचं आहे, तर ते नक्की तुम्हाला जास्तीत जास्त फायदा जो आहे तर तो होत राहील. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की अशाच पद्धतीच्या अपडेटेड व्हिडिओसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy चं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवर तुम्हाला सर्व अपडेट मिळेल. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर मित्रांनो तुमच्या प्रॅक्टिससाठी असे प्रश्न आपण टाकत असतो. हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे बघा, इथं हा प्रश्न टाकलेला आहे. अशा पद्धतीचे आपण samaj kalyan vibhag bharti संदर्भात महत्त्वाचे प्रश्न टाकत असतो. तर हे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, ज्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की बघायला मिळेल. तसेच जे कोणी उमेदवार कंबाईनची तयारी करणार असेल त्यांच्यासाठी आपली 10 फेब्रुवारीपासून बॅच सुरू झालेली आहे ऑनलाईन पद्धतीचे. तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे तर देतील. चला तर आपण आता पहिल्या प्रश्नापासून जे आहे तर ते सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, जानेवारी 2025 मध्ये व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष कोण? व्हेनेझुएला हा देश आहे, तर याचे नवीन राष्ट्राध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर त्याचं उत्तर जे आहे तर ते तुम्हाला इथं द्यायचं आहे. तर आता आपण टाइमर जो आहे तर तो सुरू करणार आहोत. चला, याचं जे उत्तर आहे ना निकोलस मादुरो मोरास. तर हे व्यक्ती आहेत निकोलस मादुरस मोरास, तिथले एक तानाशाह आहेत ते. आणि हा देश एकेकाळी इतका संपन्न होता, इतका पैसा होता या देशाकडे, परंतु काय झालं, ज्यावेळी ऑइलचे प्राइस कमी झाले, कारण की हा देश तेलवर डिपेंड आहे, तेल खूप आहे याच्याकडे, जगातील सगळ्यात जास्त तेलचे भांडार आहे असं म्हणतात, परंतु तेल काढण्याची प्रोसेस त्यांच्याकडे नाही आणि सरकारी जॉब जास्त प्रमाणात तयार केल्यामुळे त्यांना आज हा तोटा सहन करावा लागतो आहे. तर हे देशाचे आहे निकोलस मादुरो मोरास. पुढचा प्रश्न घेऊया. जानेवारी 2025 मध्ये लेबनॉनचे 53वे पंतप्रधान कोण आहेत, ते कोण होते? तर त्यांच्या आहेत हे प्रश्न बघू शकता तुम्ही option: Nawaf Abdullah Salim, Joseph Aoun, Zoran Milanovic, Alexander Lukashenko. चला, तर याचं जे उत्तर आहे ना नवाफ अब्दुल्लाह सलीम. तर हे जे आहेत तर ते लेबनॉनचे 53वे पंतप्रधान PM जे आहे तर ते बनलेले आहेत. तर हे आपल्याला इथं दिसतं. पुढचा प्रश्न, जानेवारी 2025 मध्ये बेलारूसचे नवीन राष्ट्राध्यक्ष कोण म्हणून नेमणूक झालेली? बेलारूस हा रशियाच्या बाजूचा आहे, म्हणजे रशियाच्या बाजूलाच आहे हा आणि रशियाचा मित्र मुल्क आहे. तर हा कोण आहे? Joseph Aoun, Michael Martin, Alexander Lukashenko, Nawaf Abdullah Salim. आत्ताच आपण पाहिलंय नवाब अब्दुल्लाह सलीम हा कोण आहे? लेबनॉनचा आहे, म्हणून हे ऑप्शन आपलं मायनस झालं. आणि याचं खरं उत्तर आहे तर ते अलेक्झांडर लुकाशेंको. तर हे जे आहे तर ते त्याचं ओरिजिनल उत्तर आहे बघा, हे अलेक्झांडर लुकाशेंको हे पण एक तानाशासारखं जे आहे तर ते काम करत असतात. बघा आपण प्रत्येक प्रश्नाचं योग्य उत्तर त्याचं काही स्पष्टीकरण पण दिलेले आहे. आणि ही जर PDF तुम्हाला पाहिजे असेल, ही संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पाहायला मिळेल. टेलिग्रामवर लेक्चर झाल्याच्या काही कालावधीनंतर, लगेच टाकत नाही, काही कालावधीनंतर तुम्हाला बघायला मिळेल. इव्हन दो हेच प्रश्न आपण टाकत असतो टेलिग्रामला, म्हणून तुम्ही टेलिग्राम जॉईन करत चला. चला पुढचा प्रश्न, जानेवारी 2025 मध्ये आयर्लंडच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती जी आहे तर ती करण्यात आलेली आहे? चला याचं उत्तर आहे मायकल मार्टिन. तर हे व्यक्ती आहेत मायकल मार्टिन, हे जे आहेत आयर्लंडच्या पंतप्रधानपदी जे आहे तर ते त्यांची नेमणूक जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. बघा पुढचा प्रश्नाच्या आधी जानेवारी 2025 लक्षात घ्या, जानेवारी 2025 मध्ये कोणत्या कोणत्या देशात पंतप्रधान किंवा राष्ट्राध्यक्ष यांच्या नेमणुका झालेल्या आहेत तर ते आपण याच चार्टमध्ये दिलेले. हा चार्ट तुम्ही ऍज it is पद्धतीने पाठ ठेवा. जर जानेवारी 2025 मध्ये तुम्हाला काही प्रश्न विचारला एखाद्या राष्ट्रावर तर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. बघा आयर्लंडचे पंतप्रधान कोण? Michael Martin. क्रोएशियाचे राष्ट्राध्यक्ष कोण? जोरान मिलोनॉविच. बेलारूसचे राष्ट्राध्यक्ष अलेक्झांडर लुकाशेंको. घानाचे राष्ट्राध्यक्ष जॉन महामा. लेबनॉनचे राष्ट्राध्यक्ष जोसेफ ओन. लेबनॉनचे 53वे पंतप्रधान नवाब अब्दुल्लाह सलीम. व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो. म्हणजे हे अशा पद्धतीने एवढं जर तुम्ही लक्षात ठेवलं ना तर तुमचा जानेवारी 2025 संदर्भातला जो काही प्रश्न असेल तर तो चुकणारच नाही. चला पुढचे आता काही पाहूया आपण. 2025 मध्ये सशस्त्र सीमा बल SSB च्या महासंचालकपदी कोणाची निवड झालेली आहे? चला तर याचं उत्तर पाहूया. अमृत मोहन प्रसाद, आशुतोष अग्निहोत्री, तुहिन कांता पांडे आणि देवाजित सौकिया. तर लवकर याचं उत्तर द्यायचं आहे. याचं उत्तर आहे अमृत मोहन प्रसाद. हे आहेत अमृत मोहन प्रसाद यांची जी आहे तर ती नेमणूक इथं झालेली आहे. पुढचं, भारतीय ॲथलेटिक्स फेडरेशन ॲथलेटिक्स कमिशनवर अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? चला, देवजीत सेकिया, अंजू बॉबी जॉर्ज, ज्ञानेंद्र प्रताप सिंग आणि बहादूर सिंग सकू.
याचं योग्य उत्तर आहे 2 नंबरचं, अंजू बॉबी जॉर्ज यांची नेमणूक जी आहे तर ती इथं झालेली आहे. पुढचा प्रश्न आता आपण पाहूया. नॅस्कॉम फाउंडेशनच्या CEO म्हणून कोणाची नेमणूक जानेवारी 2025 मध्ये झालेली आहे? चला, ज्योती शर्मा, अंजू बॉबी जॉर्ज, भुवनेश कुमार, बहादूर सिंग सकू. याचं उत्तर आहे ज्योती शर्मा. तर ज्योती शर्मा या नॅस्कॉम फाउंडेशनच्या CEO पदी यांची नेमणूक जी आहे तर ती झालेली आहे. पुढचं, भारतीय अन्न निगम फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि MD managing director म्हणून कोणाची निवड झालेली आहे? अंजू बॉबी जॉर्ज, आशुतोष अग्निहोत्री, देवजीत सेकिया आणि तुहिन कांडा पांडे. चला, याचं जे उत्तर आहे ते आहे आशुतोष अग्निहोत्री. तर यांची नेमणूक FCI food corporation of इंडियाचे अध्यक्ष म्हणून झालेली आहे. पुढचं, Unique Identification Authority of India UIDAI जे आधार कार्ड तयार करणारी जी आहे तर ती आहे, त्याची CEO म्हणून कोणाची नेमणूक जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. चला, भुवनेश कुमार, ज्ञानेंद्र प्रताप सिंग, तुहिन कांता पांडे, बहादूर सिंग सकू. याचं जे उत्तर आहे तर आहे भुवनेश कुमार. तर भुवनेश कुमार यांची जी आहे तर ती इथं नेमणूक झालेली आहे, इथं लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे BCCI जे भारतात क्रिकेटला कंट्रोल करतं, Board of Cricket for Control in India असा लॉंग फॉर्म आहे त्याच्या सचिवपदी कोणाची नेमणूक झालेली आहे? आधी याचे सचिव जे होते तर ते जय शाह होते, ते ICC चे अध्यक्ष बनलेले आहेत. अध्यक्ष बनल्यामुळे ते पद खाली झालं आणि त्या पदावर यांची आता नेमणूक झालेली आहे. तर कोणाची नेमणूक झालेली आहे? तर याचं उत्तर आहे देवजीत सेकिया. देवजीत सेकिया हे सचिव असणार आहेत BCCI चे. पुढे 2025 मध्ये भारतीय ॲथलेटिक्स महासंघ AFI चे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड इथं झालेली आहे? चला, याचं जे उत्तर आहे बहादूर सिंग सकू. तर हे आहेत व्यक्ती. पुढचं, हा IMP प्रश्न आहे थोडासा. भारतीय अंतराळ संशोधन संस्था ज्याला आपण काय म्हणतो इस्रो, इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ सचिव म्हणून कोणाची नेमणूक इथं झालेली आहे? तर यांची नेमणूक जी आहे तर ती झालेली आहे.
तर याचं उत्तर आहे व्ही नारायणन यांची नेमणूक जी आहे तर ती इथं झालेली आहे. पुढचं, 2025 मध्ये अर्थ मंत्रालयात महसूल सचिव म्हणून कोणाची नियुक्ती इथं करण्यात आलेली आहे? महसूल सचिव म्हणून अर्थ मंत्रालयात कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? याचं उत्तर आहे तुहिन कांता पांडे. तुहिन कांता पांडे यांची नेमणूक झालेली आहे. पुढचं, 2025 मध्ये केंद्रीय राखीव पोलीस दल CRPF च्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती इथं करण्यात आलेली आहे? महत्वाचा प्रश्न आहे, CRPF च्या महासंचालकपदी कोणाची नेमणूक इथं करण्यात आलेली आहे? लक्षात घ्या, जर तुम्हाला उत्तर आठवत असेल, माहिती असेल तर तुमच्या मनात एक तयार करा की 1 2 3 4 पैकी काय असू शकतं. ज्यांना कमेंट करणं शक्य होईल त्यांनी नक्की कमेंटमध्ये करत चला की 1 2 3 4 काय उत्तर असू शकतं. तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग, तर हे आता काय असणार आहे? CRPF, Central Reserve Police Force, CRPF, Central Reserve Police Force. पुढचं, IFS अधिकारी संजीव रंजन यांची 2025 मध्ये कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या महासचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? एक वेगळ्या टाईपचा प्रश्न आपण इथं तयार केलेला आहे. SAARC, BRICS, Indian Ocean Rim Association आणि आसियान संघटना, तर या चारींपैकी कोणाची झालेली आहे तर ते तुम्ही सांगू शकता. याचं उत्तर आहे इंडियन रिम असोसिएशन याच्या अध्यक्षपदी म्हणजे सचिवपदी, महासचिवपदी यांची नेमणूक झाली कोणाची? संजीव रंजन यांची. पुढे, न्यायमूर्ती आलोक आराधे यांना 2025 मध्ये कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे? हा IMP प्रश्न आहे थोडासा. कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती इथं जी आहे तर ती झालेली आहे. चला, याचं उत्तर आहे ते मुंबई, बॉम्बे हायकोर्ट, मुंबई उच्च न्यायालयाचे ते झालेले आहेत. ते 48वे मुख्य न्यायाधीश असतील. याआधी ते तेलंगणा जे नुकतंच तयार झालेलं होतं हायकोर्ट, त्या तेलंगणा हायकोर्टचे न्यायाधीश म्हणून त्यांनी काम जे आहे तर ते केलेलं होतं. जे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी जे आहे तर ते काम केलेलं होतं. पुढे, डोनाल्ड ट्रम्प यांनी 2025 मध्ये कोणत्या क्रमांकाचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली किंवा ते कितव्या क्रमांकाचे अमेरिकन राष्ट्राध्यक्ष असतील? तर लक्षात घ्या 47वे. याआधी 46वे जे आहे तर ते होते जो बायडन. याआधी त्याच्या आधी 45वे कोण होते? स्वतः ट्रम्प हेच होते.
ट्रम्प हे होते. ट्रम्प याच्या आधी देखील राष्ट्राध्यक्ष होते 45वे, 46वे जो बायडन आणि 47वे पुन्हा डोनाल्ड ट्रम्प असणार आहे. OPS alert हा सराव कोणते सशस्त्र बल आयोजित करते? OPS alert हा सराव कोणता सशस्त्र दलाद्वारे आयोजित जे आहे तर तो केला जातो? याचं उत्तर आहे 3, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, सीमा सुरक्षा दल यांच्याकडून हा आयोजित जे आहे तर तो केला जातो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे नवे राज्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन्स आहेत तुमच्या समोर UPS Madan, Dinesh Waghmare, Sanjay Kumar, Sumit Malik. तर सांगा तुम्हाला काय वाटतं कोणाची नेमणूक इथं झालेली आहे? तर याचं उत्तर आहे दिनेश वाघमारे हे 7वे नवे राज्य निवडणूक आयुक्त जे आहेत तर ते असतील. पुढचा आहे, ऑपरेशन संकल्प कोणत्या सशस्त्र दलाने सुरू केलेले आहे? ऑपरेशन संकल्प कोणत्या सशस्त्र दलाने सुरू केलेला आहे? भारतीय वायुसेना, भारतीय लष्कर, भारतीय नौदल, सीमा सुरक्षा दल BSF. तर इथंच दिसतंय आपल्याला, तर हे नेव्ही सारखंच दिसतंय. तर याचं उत्तर आहे भारतीय नौदल यांनी जे आहे तर हे सुरू केलेलं आहे. पुढे, Sanjay battlefield surveillance system BSS कोणत्या दोन संस्थांनी संयुक्तपणे विकसित केलेली आहे? कोणत्या दोन संस्थांनी संयुक्तपणे विकसित केलेली आहे? भारतीय लष्कर DRDO, DRDO HL, भारतीय लष्कर भेल आणि इस्रो टाटा ॲडव्हान्स सिस्टीम. तर कोणाकडून हे करण्यात आलेलं आहे? याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे 3 नंबरचं. पुढे, इस्रोचे नवीन तिसरे लॉन्च पॅड कोणत्या अंतराळ केंद्रात आहे? Vikram Sarabhai space centre, ISRO propulsion complex, Satish Dhawan अंतराळ केंद्र श्रीहरिकोटा आणि चंद्रपूर अंतराळ केंद्र. याचं जे उत्तर आहे 3 नंबरचं सतीश धवन अंतराळ केंद्र श्रीहरिकोटा. पुढे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सोल्युशनचे सुसज्ज असलेली भारतीयाची पहिली युद्ध नौका कोणती? AI powered असलेली भारताची पहिली युद्ध नौका कोणती? INS Vikrant, Surat, Kolkata आणि अरिहंत. याचं उत्तर आहे INS Surat. तर ही AI enable पहिली युद्ध नौका जी आहे तर ती असणार आहे. पुढचं, NVS-2 उपग्रह कोठे प्रक्षेपित करण्यात आला? विक्रम साराभाई स्पेस सेंटर, सतीश धवन अंतराळ केंद्र श्रीहरिकोटा, इस्रो प्रपल्शन कॉम्प्लेक्स आणि फ्रेंच गयाना स्पेस सेंटर.
योग्य उत्तर आहे सतीश धवन अंतराळ केंद्र श्री हरिकोटा यांच्याकडून. पुढचं आहे Combat Air Teaming System CATS Warrior कोणत्या संस्थेने विकसित केलेले आहे? ISRO, DRDO, HAL and Tata Advance System. याचं योग्य उत्तर आहे हिंदुस्तान एरोनॉटिक लिमिटेड, HAL ने ही सिस्टीम डेव्हलप केलेली आहे. पुढचं, Dhruv advance light helicopter LALHS कोणत्या संस्थेने विकसित केले? ध्रुव ॲडव्हान्स लाईट हेलिकॉप्टर्स कोणत्या संस्थेने विकसित केलेले आहे? तर हेलिकॉप्टर्स विमान डेव्हलप करण्याचं काम हे HAL करतं. HAL. जे मिसाईल असतात ते डेव्हलप करण्याचं काम DRDO करतं. जे उपग्रह प्रक्षेपित करण्याचं काम हे जे आहे तर ते करत असतं. बोईंग ही कंपनी विमान बनवते, विमान जे आहे तर ते बनवत असते. पुढचं, आठवा दारुगोळा cum torpedo cum missile ACTCM barge LSAM 22 कोणत्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेला आहे? विशाखापट्टणम, मुंबई, कोची आणि कोलकाता. याचं उत्तर असणार आहे मुंबई. नेक्स्ट, सोनो बॉय कोणत्या उद्देशाने प्रामुख्याने वापरण्यात येतात? हवामान अंदाजासाठी, जलस्रोत व्यवस्थापनासाठी, पाणबुड्या आणि जहाजाचा मागोवा घेण्यासाठी आणि अंतराळ संशोधनासाठी. याचं जे उत्तर आहे 3, पाणबुड्या आणि जहाजांचा मागोवा घेण्यासाठी सोनोबॉय या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतो. पुढचं आहे नो your army fair 2025 कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला? दिल्ली, जयपूर, हैदराबाद, चेन्नई. कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला? याचं उत्तर येईल हैदराबाद. तर हे 30 प्रश्न यांचा आपण आज जो आहे तर तो सराव केलेला आहे. आता हे जे आहे बघा, तुम्ही बघू शकता, अशाच पद्धतीचे प्रश्न आहे ना आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो की ज्यांचा तुम्ही सराव करू शकता. या टेलिग्राम चॅनलला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल ना तर त्याच्यासाठीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलचं पण सेम नाव आहे, Infinity Spardha Pariksha Academy. तसेच तुम्ही आपले चॅनल जॉईन करून ठेवा, यूट्यूब चॅनल, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला हे सर्व लेक्चर्स, अपडेट, इथं पण आपण क्वेश्चन पोस्ट करत असतो ते पण देखील तुम्ही बघू शकतात. आणि समाज कल्याणचा संपूर्ण अनालिसिस तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल, म्हणून तुम्ही हे चॅनल जॉईन करा. तसेच टेलिग्राम चॅनल देखील जास्तीत जास्त मुलांनी जॉईन करा, ज्याच्या माध्यमातून ते प्रश्नांचा सराव जे आहे तर ते करू शकतात. तसेच जे उमेदवार कंबाईन 2025 ची तयारी करत असतील त्यांच्यासाठी आपली बॅच जी आहे तर ती लॉन्च झालेली आहे. या बॅचला एनरोल करण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.